देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
आपण पाहता की महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक आता चालू झाली आणि माण खटावची विधानसभेची निवडणूक आता चालू झाली. समोरच्या उमेदवार फायनल झाले. आज माघारीची मुदत आज संपते आणि अशी परिस्थिती असताना मी गेल्या पाच सहा दिवसापासून या तालुक्यातली परिस्थिती बघतोय की माझ्या विरोधात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आदरणीय प्रभाकरजी घारगे साहेब उमेदवार म्हणून माझ्यासमोर आहेत आणि ते उमेदवार म्हणून जेव्हा समोर आले तेव्हापासून ते जिल्हा बँकेचे संचालक पण आहेत आणि जिल्हा बँकेत अनेक वर्ष ते काम करतात आणि जेव्हापासून उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून या खटाव तालुक्यातल्या सोसायटीच्या सचिवांच्यावर प्रचंड दबाव टाकण्याचं काम त्यांच्या माध्यमातून चालू आहे. जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांच्यावर दबाव टाकण्याचं काम चालू आहे आणि त्या कर्मचाऱ्यावर दबाव टाकत असताना तालुका अधिकारी जो जिल्हा बँकेचा आहे त्यांच्यामार्फत अधिकाऱ्यांच्यावर प्रेशर टाकून जर तुम्ही आम्हाला मत दिलं नाही तर आम्ही तुमचं सोसायटीतलं कर्ज प्रकरण करणार नाही किंवा सोसायटीत तुम्हाला अडचणी येतील अशा पद्धतीची भूमिका घेताना मी पाहतोय. काही सचिव त्यांचे कार्यकर्ते आहेत, पण काही सचिवांची इच्छा नाही आहे. अनेक सोसायट्या ह्या त्यांच्या विरोधी विचाराच्या सोसायट्या आहेत, त्याही सोसायट्यांच्यावर ते दबाव आणतात, त्याही सचिवांच्यावर दबाव आणून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करण्यासंदर्भातला त्यांना सूचनाही देत आहेत, दबावही आणतायत. आणि आत्ताच नुकताच वाढदिवस झाला होता, त्या वाढदिवसालाही त्यांनी कुस्त्याच्या मैदानाला लोकं आणण्याची जबाबदारी त्या सचिवांना दिली, त्यांच्या गाड्यांची भाडं अजून दिली नाहीत, बाकीच्या काही गोष्टी आहेत. पण आज मी आपणाला या माध्यमातून एवढंच सांगणार आहे की अशा पद्धतीनं जिल्हा बँक जर निवडणूक ऑपरेट करत असेल, अशा पद्धतीनं जर जिल्हा बँकेचा एखादा संचालक सोसायटींच्या सचिवांच्यावर दबाव टाकून, किंबहुना काही सचिव पण असे आहेत की त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करतायत, जर अशी भूमिका कोण घेत असेल आणि या माध्यमातून जर शेतकऱ्यांना कोण दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असेल तर हे कुठल्याही किमतीवर खपवून घेतलं जाणार नाही. आम्ही पण ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी आहेत. आम्ही पंधरा वर्ष झालं मी पण या मतदारसंघामध्ये विधानसभेचा प्रतिनिधी म्हणून काम करतोय, शेतकरी बांधवांसाठी काम करतोय, सोसाय सोसायट्यांच्यासाठी काम करतोय. किंबहुना या तालुक्यातल्या जनतेसाठी काम करतोय, पण अशा पद्धतीचं राजकारण दबाव टाकून आणि कर्मचाऱ्यांचा वापर करून जर राजकारण करायचा कोण प्रयत्न करत असेल तर ते मी चालू देणार नाही. ज्या सचिव मंडळी आहेत त्या सचिवांना माझ्या सूचना आहेत, माझी विनंती आहे की आपण एका गावच्या विकास सेवा सोसायटीचे सोसायटीचे जी गावची अर्थवाहिनी आहे त्याचे सचिव म्हणून काम करता, आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. तेव्हा आपण आपल्या सोसायटीमध्ये येणारा शेतकरी हा प्रत्येक पक्षाचा शेतकरी असतो, तो कुठल्या पक्षाचा टॅग घेऊन तिथे येत नाही. आणि त्या शेतकऱ्यांची सोसायटी आपण चालवत असताना आपण राजकारणामध्ये भाग घेऊ नये, आपण राजकारण करू नये, हा नॉर्मल कोर्समधला विषय आहे. पण आता ज्या पद्धतीनं आपण कुणाची तरी तरी उचलण्याचं काम करताय किंवा काय भूमिका घेऊन आपण काम करायचा प्रयत्न करताय ते मी चालू देणार नाही. या माध्यमातून मी विनंती करतो आणि विनंती वजा सूचना करतोय, जर अशा पद्धतीनं कुठं आता दबावाचं राजकारण शेतकऱ्यांना जर वेठीला धरण्याचा, शेतकऱ्याचा दबाव टाकण्याचा जर आपण प्रयत्न केला तर आता जशास तसं उत्तर नाही, वेगळ्या मार्गाने उत्तर द्यायला लागेल. इलेक्शन पंधरा दिवसात संपून जाईल आणि तिथून पुढं जे होईल, जे भोगायला लागेल ते भोगण्याची तयारी ज्याची आहे त्यांनीच इथून पुढं या राजकारणामध्ये सहभागी व्हावं. अन्यथा सोपा मार्ग आहे, तुम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करत असाल तर सोसायटीचा सचिवपदाचा राजीनामा आपण द्यावा आणि आपण उमेदवाराचा कार्यकर्ते म्हणून आपण काम करावं, अशी भूमिका आपण घ्यावी. माझं काय म्हणणं नाही, पण अशा पद्धतीनं कुठल्याही किमतीवर चालू देणार नाही आणि याचे फळं भोगायला लागतील हे मात्र या निमित्तानं सांगतो. मी कुणाच्या वाटेला जात नाही, मी चुकीचा वागत नाही आणि जर माझ्या वाटेला कोण गेला आणि जर चुकीचं वा वागून जर कोणी कुणाचं नुकसान करायचा, राजकीय नुकसान करायचा प्रयत्न केला तर मात्र मी सोडणार नाही. हे आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं माझ्या या तालुक्यातल्या सचिव बांधवांना मला सूचना द्यायच्या होत्या आणि विनंती करायची होती की आपलं काम नाही, आपलं काम आपण करावं. आणि उमेदवारालाही माझं म्हणणं आहे की तुम्ही या लोकांच्या दबाव टाकून त्यांच्यामार्फत पैसे वाटायचे, त्यांच्यामार्फत काय करायचं, त्यांच्यामार्फत गाड्यांना सांगायचं, त्यांच्या माणसामार्फत माणसं गोळा करायची, हे धंदे बंद करा. आणि जिल्हा बँकेला आपण संचालक आहात याची कल्पना आहे, पण संचालक कोणी केलं याची जाणीव आपण ठेवा. एवढंच आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मला सांगायचं होतं. आणि खास करून जर शेतकऱ्यांना जर कर्ज प्रकरणाविषयी कोणी जर त्याला बोलण्याचा प्रयत्न केला आणि शेतकऱ्याला अडवायचा प्रयत्न केला किंवा अडवू म्हणून सांगितलं तर मात्र मग तोंडी उत्तर नाही मिळणार, त्याला उत्तर ज्या भाषेत जसं द्यायला पाहिजे तसंच मिळेल. एवढंच या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा माझी सचिव बांधवांना विनंती आहे की आपण राजकारणाची झूल आपण घेऊ नका. आपण राजकारण करायचं असेल तर सचिवपद सोडा आणि आपण राजकारण करा. निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीनं लोकशाही मार्गाने होऊ द्या, एवढीच विनंती या माध्यमातून आपल्याला.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.